नमस्कार, मी गौरी फरांदे. मी आज पिठवणीची रेसिपी करणार आहे, बाजरीच्या पिठवणीची. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पिठवणीसाठी घेतलेले साहित्य तर बघा, इथे मी 2 चमचे बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे साधारण 2 चमचेच गूळ आहे, चवीपुरतं मीठ आणि साखर इलायची पावडर आहे त्या, आणि तूप आपल्या अंदाजाने आपण घेऊ शकतो आणि गूळही आपल्या अंदाजानुसार घेऊ शकतो, आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि त्यासाठी इथे मी एक साधारण 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर बघा, इथे मी पाणी थोडं कोमट करायला ठेवलेले आहे आणि एका गॅसवर कढई, त्यामध्ये आपण तूप टाकून बाजरीचं पीठ भाजून घेणार आहोत. काही जण तुपाच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तूप थोडेसे गरम झाल्यावर मी त्यामध्ये बाजरीचं पीठ 2 चमचे घेतले आहे ते टाकते. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण बाजरीचं पीठ भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर आपण हे बाजरीचं पीठ भाजून घेऊया. बाजरीचं पीठ भाजत आले की त्याचा थोडासा स्मेल यायला चालू होतो, तोपर्यंत हे पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. काही जण तुपाचा व तेलाचा वापर न करता फक्त कोरडेच पीठ भाजून घेतात. चला तर आता थोडासा लालसर कलर आलेला आहे. हे पीठ मी वाटीत घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी खालीच मिक्स करून घेते, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तर बघा, मी वाटीमध्ये ते भाजलेले पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ते एकसारखे मिक्स करून घेऊया, टाकून घेऊया. तर हे पीठ एकसारखे आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा गरम पाण्यात हे पीठ मिक्स करू तेव्हा गुठळ्या होणार नाहीत. यामध्ये पाणी जे टाकतो ते कोमटच असावं, नाहीतर त्याच्या गुठळ्या होण्याच्या शक्यता असतात. मिक्स केलेलं पीठ आपण या कढईमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये थोडं पाणी टाकून या वाटीला लागलेलं पीठही आपण टाकून घेऊया.
ते चांगले एकत्र मिक्स करून घेऊया. त्यामध्येच आपण घेतलेला गूळ, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि इलायची पावडर आणि इलायची आणि साखर टाकून केलेली पावडर टाकून घेऊया. त्यानंतर हे पण चांगले एकत्र मिक्स करून घेऊया. यामध्ये झालेल्या गुठळ्या आपण असे हलवून एकजीव करूया. बघा, इथे आपले एकसारखे मिक्स करून झालेले आहे. याला थोडीशी उकळी आली की ते पिठवणी तयार होईल. 2 मिनटं आपण त्याला उकळी येऊन देऊया. तर बघा, 2 मिनटानंतर इथे चांगलं पीठ शिजलेलं पण आहे आणि त्याला उकळी आली आहे. हे जास्त वेळ शिजून देऊ नये, नाहीतर ते घट्ट व्हायला लागते. चला तर हे तयार झालेलं पिठवणी आपण आता टेस्ट करायला घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बाजरीचं पिठवणी बाळंतणीसाठी खूप पौष्टिक असते. नवीन आई आहेत त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर होते. हे दूध वाढीसाठी एक उत्तम सोर्स आहे. तर बघा, आपलं पिठवणी तयार झालेलं आहे. तर बघा, इथे मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा, आपल्याला जेवढं पातळ आणि घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. चला तर आता टेस्ट करूया. चला, धन्यवाद.